तालुक्यामध्ये आगामी काळामध्ये साजरे होणारे पोळा, गणेशोत्सव, ईद मिलादुन नबी यासह इतर सण निर्विघ्नपणे आणि शांततेत साजरे करावेत असं आवाहन आमगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केलंय. पोलीस स्टेशन आमगाव कार्यालयाच्या सभागृहामध्ये शांतता समितीच्या बैठकीत आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक तिरुपती राणे, उपनिरीक्षक अक्षय वळसे हे उपस्थित होते. आमगाव तालुक्यात साजरे होणारे सण उत्सव गुण्या गोविंदाने साजरे करण्याची आपल्या तालुक्याची परंपरा आहे. तालुक्याची ही परंपरा कायम ठेवत आगामी काळामध्ये तालुक्यात साजरे होणारे सण उत्सव हे शांततेत एकमेकांच्या हातात हात घालून साजरे करावेत असं मत विभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे यांनी व्यक्त केलं. तसंच यावेळी पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांनी पोलीस पाटील, शांतता समितीचे सदस्य आणि गणेश मंडळांना संबोधित केलं की पोळा, गणेशोत्सव आणि ईद मिलादुन नबी हे सण शांततेत पार पाडावे, जेणेकरून या सणाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये, त्याचं दक्षता घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. बैठकीचं संचालन महिला पोलीस हवालदार सत्यशीला छिपे यांनी केलं, तर आभार उपनिरीक्षक अक्षय वळसे पाटील यांनी केलं. यावेळी पोलीस पाटील, शांतता समितीचे सदस्य आणि गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आहे. मंडळाच्या सगळ्या सूचना बऱ्यापैकी झाल्या. मी थोडा एक एक फास्ट त्याचा एक रिवाइंड करतो. एकतर तुम्ही व्यवस्थित आता परवानगी घेऊन टाका सगळ्यांनी, ठीक आहे. माझ्या माहितीप्रमाणे ऑनलाईन परवानगी आहे, एक खिडकी योजना आहे. तुम्हाला ऑनलाईन अर्ज केला की तो आमच्याकडे येईल, इथून तो प्रोसेस होईल आणि तो मिळून जाईल. मागच्या वर्षी ज्या मंडळांनी केलं त्यांना माहीत आहे प्रोसेस, तशी प्रोसेस करायची आहे, काही फारशा अडचणीचा विषय नाही. दुसरं, धर्मादाय आयुक्ताकडून पण परवानगी जी तुमची लागते ती घेऊन टाका नोंदणी. आलं लक्षामध्ये? जागेचं सांगितलं साहेबांनी की कुठलाही अडथळा सार्वजनिक रोडची वाहतूक बंद होणार नाही. जस्ट तुम्ही इमॅजिन करा की समजा छोटी गल्ली आहे, उद्या आपल्या घरच्या एखाद्याला आजार झाला, गंभीर आजार, की त्याला वेळेत आपल्याला हॉस्पिटलला न्यायचं आहे, तर तुमची ॲम्ब्युलन्स, किमान ॲम्ब्युलन्स तरी आली पाहिजे की नाही? आता हायकोर्ट तर म्हणते की रस्त्यावर ठेवूच नाही. आता करा तुम्ही बॅलन्स कसा करताय, म्हणजे मार्ग काढा कसा काढताय, पण असा पण बिलकुलच बंद नाही पाहिजे मात्र. हा, तिथून मुवमेंट असली पाहिजे. किंवा मोटरसायकलवर तर एका आजारी माणसाला घेऊन जाता आलं पाहिजे की नाही? तुम्हाला पटतं की नाही गोष्टी? तर तसं तुम्ही लक्षात ठेवा. इमॅजिन करा की तुमच्याच घरचा कोणीतरी उद्या आजारी पडणार आहे, एखादी आपली गरोदर भगिनी असेल, महिला असेल, तिला इमिजिएटली हॉस्पिटलाइज करायचं आहे, एखादा लगेच कोणाला काहीतरी सर्पदंश झाला असेल, काही कुठलं काही होऊ शकतं. तर अशा अवस्थेत कशी परिस्थिती असेल, किमान त्या कारणामुळे त्याला त्याचा जीव जाणार नाही याची दक्षता घ्या. तो एक महत्त्वाचा पार्ट आहे. रीतसर कनेक्शन घ्या. माझ्या माहितीप्रमाणे ते बहुतेक रिलायबल रेटमध्ये तुम्हाला त्या काळामध्ये ठराविक युनिटप्रमाणे देतात. अननेसरी ते इलिगल कनेक्शन घेऊन धोका पण होतो आणि ते चुकीचे पण आहे. तो एक विषय आहे. तुमचं जे मंडप असेल ते आता पावसाळ्याचे दिवस आहेत, वेल सेक्युर्ड असलं पाहिजे, टिनाचं पत्रावरती बाजूला पण कवर्ड असलं पाहिजे, जेणेकरून पावसामुळे वगैरे मूर पाणी पडून मूर्ती खंडित होणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. दुसरं जे आमच्या दृष्टीने जे बऱ्याच गोष्टी ज्या तुम्ही सांगितल्या की कार्यक्रम, तर कार्यक्रमचं टायमिंग तुम्हाला माहित आहे, सकाळी सहा ते रात्री दहा. मान्य सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणे रात्री दहा. थोडं लेफ्ट राईट होतं ते ठीक आहे, पण आता साहेबांनी मगाशी म्हटलं चार पन्नास शंभर लोक बसले, तेवढ्यांना ऐकायचं तर खूप गावाला ऐकण्याला एक पण आवाज ठेवण्यात काही पॉईंट नाही आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक तिरुपती अशोक राणे, ठाणेदार आमगाव. गणेश उत्सव मंडळ अ, तसेच भाविकांना आणि पोळा अ, सण उत्सवाचे आयोजकांना पोलीस स्टेशन आमगावच्या वतीने आवाहन करतो की त्यांनी गणेश उत्सव त्याचप्रमाणे पोळा हे शासकीय नियमांचे पूर्णपणे पालन करून शांततेत पार पाडावे. धन्यवाद.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.